पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून भारतीय हवाई दलानं केलेल्या हल्ल्यात दोनशे ते तीनशे दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती आहे. बारा लढाऊ विमानांनी ही कारवाई केली आहे. भारतीय वायुसेनेनं केलेल्या या कामगिरीबाबत राज्याच्या विधिमंडळात अभिनंदन प्रस्ताव मांडण्यात आला. या प्रस्तावावेळी विरोधी पक्षाकडून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी त्याला पाठिंबा दिला आहे. अशा कारवाया आपल्यावर केल्या तर भारत कसं सडेतोड उत्तर देऊ शकतो हे सगळ्या जगानं आज पाहिलं, असं म्हणत अजित पवारांनी अभिनंदन प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. पुलवामा दहशतवादी हल्ल्यामुळे भारतीयांचा सहनशीलतेचा अंत झाला होता. देशाचा प्रश्न आल्यावर आपण सर्वजण एक असतो हे आपण दाखवून दिलं आहे. ज्या वेळेस अशी परिस्थिती येईल त्यावेळेस सव्वाशे कोटी भारतीय एक आहोत हे दाखवून देऊ, जेणेकरून कोणी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही, असंही यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार म्हणाले आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.